तर आज आमच्या अद्वैताला झाले आहेत नऊ महिने पूर्ण आणि त्यानिमित्ताने आज म्हटलं थोडं काहीतरी घरातसुद्धा गोड करूया आणि स्वामी समर्थांच्या मठातसुद्धा मला जायचं आहे. तर आजचा पूर्ण दिवस कसा असेल हा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तुम्ही हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करा आणि बघूया आज दिवसभरात काय काय करता येतं किंवा अजून बाकीची जी कामं असतील ती आपण सगळी बघूयात. तर माझे ब्लॉग्स जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील माझ्या ब्लॉगच्या. आणि खूप प्रेम द्या माझ्या ब्लॉग्सला. दे आईला दे.
दे इकडं, चल आण.
अरे मसाज करायचा आहे. शी तोंडात घालते. बरं मग हे कोणाला, हे कोणाला?
ए
हे बघ, हे घे, हे घे, चल हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
दे इकडं, मला दे, मला दे. बघते, घेणारच नाही ती. तिला माहिती आहे मी मालिश करणार आहे. बघते बघ माझ्याकडं. बघ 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 घ्यायची बघ, गाई गाई बघ.
हम्म.
बी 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 बी.
<laughs>
ते सांडल ग.
तेल सांडल पिल्ल्या. हे घे, हे घे, हे घे, हम्म, हे घे.
ते घे
ते नकोच आहे तिला.
इकडे.
काय मागवलंय? इकडे बघ आनंद.
काय ते नाजूक आहे.
ग्लुगन,
हम्म.
ही छोटी ग्लुगन आहे ना?
हो.
काय
छोटी.
नाही, हाय भेटली, त्यांनीच ठेवलेली कुठं. ही छोटी आहे का?
हम्म. ग्लू गन आहे महत्वाचे, बाकीचं काय करायचं.
बघूया ना कशी आहे आधी, त्याशिवाय कसं कळेल.
मोठी पण काय करायची आहे, छोटी असेल तर बेटर आहे.
त्या स्टिक बऱ्याच मिळाल्यात पण ना.
हम्म, भरपूर भेटला. ह्याच्या आतमध्ये पण एक स्टिक असेल बहुतेक. नाही, ह्याच्या आतमध्ये काय स्टिक बिक नाही आहे. ऑन ऑफ स्विच असेल ना ना प्लग अँड प्ले. हां हां. हम्म, बरं.
S H A Sankita Harshad Advaita family. बस ना एवढंच, आता काय नको.
बस बंद करून टाक, चल.
बंद कशी करायची काय? आणि
लावलीस तरी चालेल.
राहू दे ना लावून मग.
हम्म.
आता मला ती
अडकला ती.
ए बाय बाय श्रीशू इकडे स्कूल ड्रेस आम्हाला दाखवा आमच्या ब्लॉग मध्ये. इकडे बघ ना, बघ आले बघून आले थोला थोला.
ऐका
हाय कर सगळ्यांना, हाय कर. नाही
माझ्या डोक्यात आलं फ्लिपकार्ट बद्दल माझं.
टाका मला काय पाहिजे ते. डेट्स आहेत बघ वरती, पण हे नाही डेट्स दुसरे पाहिजे. खाली आहेत बघ तिकडे, दिसले? अक्रोड दोन घेत आहे की एकच?
डेट्स हा ब्लॅक आहे का कुठला आहे?
ब्लॅक आहे तो, बाजूला आहे तो ब्राऊन आहे, दिसला?
त्याच्यामुळे छोटा हवा हा, एवढा मोठा.
हे बघ बाजूला आहे ना छोटा. हम्म. अद्वैता, अद्वैता इकडे बघ. कोणाला दम देते?
नाइन डाल दो, इधर इधर डाल दो नाइन और इधर से मंथ ऐसा डाल दो,
काय बोलता?
ऐसे सामने डाल दो नाइन, इधर मंथ नाइन नंबर डाल दो.
अद्वैता मामा बोल, मामा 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 बोल, बोल ना.
मामा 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 बोल, मामा मामा.
मामा. काहीतरी प्लॅन आहे. हा
ट्युशनला झोपला.
उभं राहा पिल्ला.
हा हा
आले वा. आई ती पॅन्ट सरळ कर तिची.
घे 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 ए मारशील माझ्या तोंडावर.
देते देते घे. इकडे बघ. डॅडा बोल, डॅडा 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 कुठे आहेत?
दादा बोल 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 बोल.
डॅडा बोल, डॅडा.
की बघायचं भारी दिसतोय तो, मस्त दिसतोय, हँडसम आहे.
बघायचं डॅडा. ए डॅड बोल डॅड.
अजून नंतर घ्यायला पाहिजे. ती बोलली ना वन वीक थांबा म्हणून, तुमचे पैसे येतील, आता सध्या प्रोसेसमध्ये आहेत म्हणून बोलली ना ती.
बोलली पण मला तो मेसेज येतोय ना रोज की तुम्हाला क्रेडिट क्रेडिट झालेत नाही, रिसीव्ह झालेत फक्त आलाय मेसेज.
काय रिसिव्ह झाले म्हणजे तुझ्या बँकेत आले, बँकेतून तुला अकाउंटमध्ये आले तुझ्या
यायला पाहिजे ना
अकाउंटमधून यायला पाहिजे होतं. आपण कधी येणार ते?
तिला ती का खुश झालं माहिती आहे? तुम्ही कपडे घातले.
बाहेर.
हा.
तिला ते बाहेर चालले.
जादू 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 जादू.
जिंदगी संवार लूं एक नई बहार दूं, दुनिया ही बदल दूं, मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ.
तिला पावडर लावत नाही ना आपण का?
पावडरने बऱ्याच मुलांना अस्थमा झालाय म्हणून ती नाकातोंडातून जाते ना, आपण जेव्हा थपथप मारतो तेव्हा
दुसरा कुठला सोल्युशन नाही का?
नाकात सर्दी जाऊन नाकातून सोल्युशन. पावडर आपण नाही लावत ते बरं आहे, पण सगळा चेहरा पांढरा होतो पोरांचा. लोशनमुळे कसा हायड्रेशन मिळतं.
आता याला कुठला डोस द्यायचा आहे?
सिक्स मंथचं
आता सध्या नाही लवकर घ्यायचं, नंतर घेऊया.
सिक्स मंथचा आता आपण देणार आहे.
नाही, तिला जर बरं वाटून दे पूर्ण.
म्हणजे झाले सर्दी कमी तिची आई, जास्त लेट नको करायला. का माहिती आहे ते उगाच जास्त लेट आपण होत लेट होते लेट.
कसं असतं, आपण जेवढं लेट करणार तेवढे आजार तिचे वाढत जाणार, मग ते रिस्की असतं.
हा नाही ती बोलली वर्षभरात कधी दिलं तरी चालतं, पण
एन्व्हायरमेंट तसं नाही.
हा
आपण पूर्ण करूया.
आपण तरी चांग तुम्ही तरी चांगल्या एरियामध्ये राहताय बरोबर. तुम्ही जर मुंबई साईडला घरं बघितली, ज्यांच्या गा गाड्या आजूबाजूला आहेत त्यांना तर जरा जास्त भीती आहे.
नाही, ती घाबरते हो जरा म्हणून.
विचार कर की किती त्रास होत असेल.
तसं नाही घाबरते, सगळी मुलं घाबरतात, तिला सवय पण.
थांब थांब का
नाईन मंथ आणि आयद्वैता चुकून तिकडे लिहिलं वाटतं आपण.
थांब की जरा थांब.
इकडे देते, इकडे दे
नाही म्हणते थांबा
तिला ऐकणार नाही ते आता, कोणालाच नाही ऐकत.
हर्षद घ्या की
नाही तिला. हे बघ तिकडे बघ, अद्वैता ते बघ काय.
हे बघ अद्वैता इकडे बघ, इकडे बघ. शगली आई उभी राहा ना, सरळ एक कर.
हात बघ. हा हा, तसं नाही करायचं, तसं नाही करायचं, तसं नाही करायचं. नो, तसं नाही करायचं.
नो नाही, गजरा घालायचा अजून, थांब जरा.
नो नो no no.
गजरा आणजा की.
ही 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 कोणाला दिसली का ही छोटीशी पोरगी?
पिल्लू पिल्लू
सगळ्यांना टाटा कर, सगळ्यांना हॅलो कर, हॅलो छान छान कर सगळ्यांना, छान छान.
हॅलो करा, हॅलो हॅलो हाय
हे फुल लावते का गजरा बाजूला?
आ तेवढं ठेवणार नाही पप्पा, वडून
हाय ते करा, हाय करा, हाय करा. हे बघ हे
नको, राहू
काढेल ती.
बघ हे बघ, हाय हाय
दे, देवाला वावा राहू दे. नको.
हॅलो सगळ्यांना हॅलो कर, हॅलो कर ना.
हाय
छे.
करा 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 हा.
ती बघते दोन दोन का दिसतायत. हॅलो ये हा घे, हे बघ, हे बघ केक, ते
अगं बाई. Happy birthday.
Bye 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 good
आपल्याकडे बघते.
आले रे
girl.
Happy birthday to you, बस तेवढाच. Happy birthday to you, happy
happy
Bye.
birthday, happy birthday, happy birthday to you.
birthday. I
सगळ्यांनी भरवा, चला
बस नको आता, बस जास्त नको बोलू.
आबा नाही आबा, तुम्ही
बस बस बस
भरवा हो जराशी, तुम्ही तुम्ही भरवा.
बरोबर करा.
आई भरू दे ना जराशी, काय होणार आहे, आता खाते ती, तेव्हा खात नव्हती ना, आता खाते.
त्यांना काय जरासं करा. हा आ जाडू बरोबर बघ, जाडू.
तुम्ही पण भरवा तिला. हम्म. हा टाटा टाटा टाटा.
गोड नाही ना?
जास्त नको भरलं, पचन नाही होणार रे.
नाही नाही भरवा हो तिला, खाले ती.
जास्त काय एवढा भरवायचा आहे, पचन नाही व्हायचं रे.
एक अद्वैता अद्वैता सोनू एक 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 आ आ आ आ आ गुड
आ आ करते. हा
मस्त मस्त मस्त.
गर्ल. हे
अरे तोंड बघ कसं करते.
<laughs> सगळं आता हे करणार.
हे
हॅपी बर्थडे टू you.
तेवढा हात धुवून येतात तिचा.
Wow, बघ पूर्ण खाल्लं मी.
हम्म.
मस्त. Good girl good girl good girl.
छान आहे, छान छान छान.
आई भरव जरा,
हात पुसून घे, कपडा कुठे आहे?
तो रुमाल दे पप्पा.
घे, हात पुसून घे तो पण.
क्रीम कसली भारी आहे त्यांची,
हा
केकची क्रीम मस्त बनवलाय.
अच्छा शेण ग माझं शेण.
आईला आईला thank you बोल, thank you thank you thank you, सगळ्यांना thank you बोला.
पिलू
Thank you बोला, thank you thank you.
happy birthday केला
छान छान सगळ्यांना छान छान करा, छान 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 छान
हे लयच नाही
काय?
छान करा करा छान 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 कशा करतात, छान छान.
केक मोठा अर्धा सांगितलं तसं आहे, अर्धा असा हा.
होय नाही नाही हाफ तो सहा महिन्याच्या याला सांगतात अगं.
हा
आणि
नाही ना असं
हा का
हा आली.
पप्पा नाही भरवलं ना पहिला.
अच्छा पप्पा खात नाहीत ना.
हा ही क्रीम चॉकलेट नाही पप्पा खाता काय?
चांगला
ए दे दे म्हणते बघ.
घ्या पप्पा जरासा खा तिच्या याचा जरा
खाल्लं की आता मी तिथे आता
तिच्या याचा खा आता.
हा
तुझ्या आता खाल्ला
बघते बघ बघते. तुला पाहिजे, तुला पाहिजे.
मस्त बरोबर आहे रे.
मीला भरवलं रे,
घे खा ना घे.
मी मीला भरवतो.
हो भरू नये. हो काय भरवता हे खालचं हे नका भरू,
मग काय बरोबर
ती क्रीम आहे, ती क्रीम आहे.
क्रीम क्रीम हे बाई, ही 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 पण चालेल, ही पण चालेल वरची.
हे नका भरू.
ही
हम्म ते हे आहेत त्याला
छान आहे केक ना,
छान छान आहे.
केक मस्त आहे.
हम्म मला पण आवडतं.
द्या हर्षदला चल.
शिला हो मॅडम, हो मॅडम.
मस्त चांगलं होते.
कोणाला घाण झालं का?
जरा असते तर तुला लाव.
हा कसं करते बघा.
कशी करते बघा. ना संगीता डान्स बघितला का? तू चेंज का केला लगेच? आता सांग काय करणार सांग.
अद्वैता इकडे बा, इकडे बा, ए पिल्ला,
बाळा सोन्या पत्रावर चढायचं ना, खाली उतर, उतर खाली, खाली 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 उतर, उतर खाली.
ए ए ए ए इकडे बघ, तिचे हात काढा, तिला ते केस सारखी ओढत राहणार.
ए, ए.
काव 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 काव.
बघ बघ तिकडं बघ.
अद्वैता बास,
चावती चावती लगेच.
अद्वैता, अद अद्वैता
नाव हिला
तुझा तुझा
ता बोलते, जा नाही ता बोलते.
ता ग तिच्या नावाचा अद्वैता.
हा हा
अद्वैता
ता
जन्माला आल्यापासून कळतं ना हिला, दोन तीन म्हणजे एक आठवडा पण झाला नसेल तिला.
हा, बघ जा, जा बघ, बघ.
हा
हा का मध्येच ओरडते ती.
एक आठवड्यापासून आमच्या बाळाला त्याचं नाव माहिती आहे, ते नाव घेतल्यावर रिॲक्ट करतं.
चावट
हा ना अद्वैता? अद्वैता सोनू, अद्वैता कोणाचं नाव आहे? नाव काय तुझं?
अद्वैता बोल, अद्वैता.
अद्वैता बोल.
बाई चल की झोपूया का रोज बारा वाजता.
तिच्या समोर कॅमेरा आणला की जरा हे करते. अड्डा अड्डा.
बोलणार ती, बोलणार ती, ट्राय करते.
तर आजचा आमचा सगळा दिवस असा होता. आणि <laughs> बोल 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 बोल.
अजून संपला नाही दिवस आमचा, आता हिला झोपवल्यानंतर संपणार ना.
वाजलेत साडे अकरा. तर भेटूया अशाच पुढच्या ब्लॉग्समध्ये सुद्धा. तोपर्यंत तुम्ही माझे हे ब्लॉग्स बघत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.